लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सिटी नेटवर्क यूट्यूब चॅनलला सब्स्क्राइब करायला विसरू नका तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो रविवारी सुमारे तीन वाजताच्या आसपास माझ्या मतोमतवर संघामध्ये जी घटना घडली त्याचं पहिले मी दुःख व्यक्त फिरवत करतो त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे मी ही संविदनशील त्याबद्दल आहे गेले दोन तीन दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिनिधीला गाग लगाव अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत त्याचा खुलासा आणि त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलेलो आहे खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की रविवारी संध्याकाळ रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी रात्रीच्या माझ्या पीएनचा मला फोन आला आपल्या मतदारसंघामध्ये कल्याणनगर भागामध्ये एक मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले त्यामध्ये मला एक कॉल विशाल अग्रवालांचा पण होता त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे त्याला पब्लिकने खूप मारलं आणि स्टेशनला गेलेला आहे तर प्लीज आपण या ठिकाणी येतो का त्यात नंतर मी त्या ठिकाणी घरी निघालो पहिल्या घटनास्थळी गेलो तिथून सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी साहेब अवेलेबल नव्हते तर मी तिला माहिती घेतली असता त्यांनी मुंडे साहेब आता बाहेर गेले तर मी त्यांना फोन लावला त्यांच्याकडनं माहिती मिळाली जखमींला घेऊन त्या ठिकाणी ते हॉस्पिटलला गेलेले आहेत तर मी त्याच्यानंतर तिकडे निघायचा मी तिकडे येतो अशा पद्धती त्यांना सांगितलं तर सी आय साहेबांनी म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात मीच पोलीस स्टेशनला येत आहे तर तुम्ही तिथंच थांबा आणि तसं ते आले सुद्धा आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो पूर्ण घटनाक्रम गट, त्यांच्याकडनं माहिती केला त्यांनी त्या ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ऍक्सिडेंटमध्ये दोन युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडेन्स त्यांना किंवा दर्शनी त्यांना माहिती दिली होती तर अशा या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असे त्यांनी मला कोर्टली माहिती दिली त्यानंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काय कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी आणि एवढं बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढे जावं लागेल आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा ज्या पद्धतीने मी अजून एक सांगू इच्छितो की काही लोक या ठिकाणी पप संदर्भात बोलत होते आपल्या माध्यमातून पण नाही विधीमंडळामध्ये बऱ्याच वेळा या संदर्भातली आवाज उठवलेला होता मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये कल्याण नगर स्वच्छ असोसिएशनच्या सर्व सभासदांसह मी अमिताभ गुप्ता साहेबांना भेट घेतली होती आणि या पप संदर्भात जे नाईट लाईफ आहे हो हे बंद व्हावं याच्यासाठी त्यांच्याकडे मी भेट देऊन मीटिंग घेऊन त्यांना सांगितलं कित्येक वेळा माझ्याकडनं तिथं पत्र व्यवहारित आलाय तसंच मी डीसीपी पी त्या टायमिंगला पंकज देशमुख साहेब त्यांनाही पत्र व्यवहार केला होता त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे या ठिकाणी अव्हेलेबल आहेत तर अशा पद्धतीने आपण सगळं केलेलं आहे हे आहेत तुमची तुमची आहे राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पास आऊट झालो तर नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदार सुद्धा आहेत लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत व्यावसायिक संबंध म्हटला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं माझं कॉल आला तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला पण जे पीडित होते ज्यांचे दोन जण यामध्ये बळी गेले त्यांचे आईवडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या तिथे आलेले होते तुम्ही संपर्क केला तुमचे हे सगळे कोट आहे त्यांची आयडी नव्हते मी माहिती घेतली हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली पी आय साहेबांकडून त्यावेळेस त्यांची त्यांना डेड बॉडी त्यांची ससून घेतली हे सांगितलं त्यांच्या आयडी डी माझ्याच कार्यकर्त्यांनी तिथे मदत करण्याचं हॉस्पिटल डॉक्टर त्यांना घेऊन अशा पद्धतीने तिने ठेवण्याचंही मदत माझ्याच कार्यकर्त्यांनी होती आठ अपघात झाल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाणं अपेक्षित आहे मी अपघात झाल्यानंतर मी त्या ठिकाणी पहिल्या घटनास्थळी गेलो आणि त्यानंतर मला कळलं की ते कुठे आहे आणि तसं मी पी आय साहेबांकडे माहिती बरेच सोशल मीडिया मीडियामध्ये आहेत बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे मी वैयक्तिक असं कोण नाही पण बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे तशी आपल्याला आता आपले गृहमंत्री असतील किंवा कमिशनर साहेब असतील त्यांच्याकडे सगळे सीसी फुटेज ठेवलेले ज्यांनी तुम्ही दिला असतो त्याच्यावरती कारवाई करा सीसीटीव्ही फुटेज फोलो करण्याची तुम्ही मागणी हो करणार ना का नाही करणार करणार ओके